डॉक्टरांनी पायाला मारली टिचकी आणि बाळाने घेतला श्वास. मृत्यूच्या दाढेतून परत आले दोन महिन्याचे बाळ. धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भाग सूर्यपूर येथील घटना. धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भाग तेलखेडी येथील मीनाबाई पावरा या होळीनिमित्त आपल्या दोन महिन्याच्या बाळाला घेऊन माहेरी सूर्यपूर येथे आल्या होत्या. अचानक बाळाची तब्येत बिघडली. उलट्या होऊन बेजार झालेले बाळ दूधही पित नव्हते. रडता रडता आवाज बंद झाला आणि बाळ निपचित पडले. श्वासोच्छ्वासही बंद पडला. बाळ मृत झाल्याचा समज करून सासरी तेलखेडे येथे निरोप पाठवण्यात आला. तेलखेडी व सूर्यपूर येथे रडारड सुरू झाली. अशातच तेलखेडीचे आरोग्य अधिकारी डॉक्टर गणेश तडवी यांना झालेला प्रकार लक्षात आल्यावर त्यांनी रुग्णवाहिका पाठवली. स्वतःही तिकडे निघाले. जेमतेम रुग्णवाहिकेत बसल्यानंतर वाटेतच डॉक्टर तडवी यांची भेट झाली. त्यांनी बाळाला तपासले. हृदयाची गती मंद होती. हातपाय पूर्ण थंडगार पडलेले होते. श्वास बंद झाला होता. डॉक्टर तडवी यांनी आपल्या अनुभवातून बाळाच्या पायाला जोरात टिचकी मारली आणि बाळ लागलीच मोठ्याने श्वास घेऊ लागले. यानंतर बाळाचा श्वास हा सुरळीत चालू झाला. लागलीच धडगाव ग्रामीण रुग्णालयात बाळाला दाखल करण्यात आले. त्यानंतर संपूर्ण तपासणी करून बाळाला शहादा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. आता बाळाची प्रकृती ठणठणीत असून दोन दिवसांनी बाळाला डिस्चार्ज दिला जाणार आहे. डॉक्टर गणेश तडवी यांच्या रूपाने देवदूतच भेटण्याची प्रतिक्रिया नागरिकांनी आणि नातेवाईकांनी दिल्याने परिसरात बाळाचा आणि जीवनदान देणाऱ्या डॉक्टरांची चर्चा संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात होत आहे. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.
नाम बताएं.
मेरा नाम अनिल पावरा है, मैं तेलखेड़ी से हूँ.
क्या हुआ था?
आ, ये पेशेंट जो है, छोटी बच्ची, इसकी तबीयत बहुत ज़्यादा सीरियस हो गई थी. बहुत ही नाजुक परिस्थिति में हम धड़गांव सिविल में उसको लेके गए थे. वहाँ पे डॉक्टर ने कुछ ट्रीटमेंट करने के बाद बच्चे को थोड़ा आ, अच्छा लगने लगा, तो उन्होंने नंदुरबार सिविल में रेफ़र किया था, परंतु हम वहाँ ना लेके जाके यहाँ कुलकर्णी हॉस्पिटल में लेके आए, तो अभी बच्चे की तबीयत अच्छी है.
सोनाली सचिन पावरा ही दोन महिन्याची मुलगी धडगाव तालुक्यातील तेलखेडी गावातली अ, मुलगी आहे. ती माझ्याकडे बारा तारखेला साधारण संध्याकाळी पाच वाजता अ, आली. तेव्हा ती खूप सिव्हिअर डिहायड्रेशनमध्ये आली होती आणि अ, तिला श्वास घ्यायला पण त्रास होत होता, कारण तिला आता जो अ, सध्याचा साथ चालू आहे ब्रॉन्कोनिमोनियाची, ते तो आजार होता. मग त्यासाठी आम्ही इकडे ट्रीटमेंट अ, चालू केली. तिचं प्रॉब्लेम असा आहे की तिला आईला अ, दूध कमी येत होतं. ते आईवडिलांना अ, कळलं नाही की हे कमी येतं आहे. तिचं वजन पण कमी होतं वयानुसार. मग तिला त्याच्यामुळे किडनीवरती दाब येऊन किडनीचं काम कमी होऊन क्षाराचं प्रमाण वाढलं होतं, म्हणजे सोडियम आणि पोटॅशियम यांचं संतुलन बिघडलं होतं आणि त्यामुळे बाळ खूप सुस्त परिस्थितीत आमच्याकडे भरती व्हायला जेव्हा आलं तेव्हा खूप सुस्त होतं. आज अ, बाळ तीन दिवस झालेत आमच्याकडे भरती आहे. त्याच्या क्षाराचं प्रमाण अ, बऱ्यापैकी आता संतुलित परिस्थितीत आहे. त्याचं सीरम क्रिॲटिनिन जे किडनीचं अ, काम आम्हाला दर्शवतं ते पण कमी होत आलेलं आहे. बाळाला अ, सध्या आता तीनशे ग्राम वजन वाढलेलं आहे, लघवीचं प्रमाण चांगलं आहे. बाळ आईचं दूध पण घेत आहे आणि आम्ही वरून पण त्याला दूध देतोय, ते पण बाळ चांगल्यारीत्या पचवत आहे. त्यामुळे परिस्थिती बाळाची आता सध्या स्टेबल आहे.
किती वर्षाचे आहे बाळा? किती महिने?
दोन महिन्याचे. मी डॉक्टर मालविका कुलकर्णी, मी शहाद्यात कुलकर्णी हॉस्पिटलमध्ये बालरोग तज्ज्ञ आहे.
माझे नाव डॉक्टर गणेश तुकाराम तडवी. अ, सोनाली सचिन पावरा सदर बालिकेला तिथं अ, माहेरी येथे घेऊन गेलेली असता मातेला अ, बाळाने जास्त उलट्या केल्यामुळे बाळ हे डिहायड्रेशनमध्ये चाललं गेलं आणि त्याच्यामुळे प- जास्त रडल्यामुळे बाळाचे अ, आवाज बसला आणि त्याच्यानंतर बाळाने श्वास बंद करून ठरला. श्वास बंद केल्यामुळे नातेवाईकांना वाटलं की बाळ आता मृत्यू पावलंय असं अ- असं मग त्यांनी तांत्रिक मांत्रिकांना बोलवून बराच प्रयत्न केला घरच्या घरी, पण त्याचा ते अ, स- स- सफल झाल्या न- नसल्यामुळे त्यांनी आम्हाला फोन केला. मग आम्ही तात्काळ तिकडे जाऊन मग त्यांना अ, पाहिलं, बाळाची परिस्थिती पाहिली असता बाळाने तात्पुरत्या स्वरूपात अ, श्वास बंद केला आहे, परंतु आता याला आपण प्राथमिक आम्ही सुरुवातीला टिचक्या बिचक्या मारल्या. टिचक्या मारून वगैरे बाळांना अ, श्वास घेण्यासाठी हे केलं, स्टिम्युलेशन दिलं. त्याच्यानंतर बाळाने श्वास घेतला. नंतर मग आम्ही लगेच अ, अ, प्राथमिक इलाज देऊन मग लगेच ग्रामीण रुग्णालय धडगाव येथे ॲडमिट केलं. मग तिथून I V saline वगैरे लावून मग बाळाला परत पूर्वरीतीत आण आणलं आणि मग बालरोग तज्ज्ञाकडे संदर्भित केलं. मग ते बाळाची परिस्थिती आता बालरोग तज्ज्ञांच्या देखरेखीखाली उपचार चालू आहे आणि बाळाची अ, तब्येतीची सुधारणा सु- अ, चांगली आहे.
मी अनिल पावरा, मी या बाळाचा भाऊ आहे. हे बाळ तेलखेडी या गावातलं आहे. याची जी परिस्थिती होती ही फार नाजूक होती. या कारणाने डॉक्टरांच्या सल्ल्याने आम्ही धडगाव सिव्हिल हॉस्पिटलला याला ॲडमिट केलं होतं. बाळाची नाजूक परिस्थिती पाहून बाळाची हालचाल होत नव्हती, परंतु डॉक्टरांनी त्याला टीच केलं. टीच केल्यानंतर बाळाची थोडीशी हालचाल झाली. त्यांच्या सल्ल्यावरनं आम्ही अ, बाळाला उपचार करायचं हे ठरवलं होतं, कारण की बाळाची जी हाल होती ती फार नाजूक असल्या कारणाने आम्हाला ते आता राहतं की नाही या परिस्थितीत होतं. त्यामुळे आम्ही अ, जे परिवारातले लोक होते यांनी त्या बाळ वाचेल ही आशा सोडली होती, परंतु डॉक्टरांच्या योग्य सल्ल्यामुळे आणि टीच मारून त्याला चेक केल्यानंतर त्या बाळाची जगण्याची आशा आम्हाला दिसली, म्हणून आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला. डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर आम्ही सिव्हिलला एक दिवस ठेवलं, परंतु आम्हाला पुढं रेफ आर एसला आम्ही टाकलं होतं. त्यानंतर आम्ही आम्हाला असं वाटलं की आता पुढं घेऊन जावं याला, म्हणून आम्ही नंदुरबारला घेऊन जाणार होतो. परंतु आम्हाला असं वाटलं की आपण अ, शहाद्या येथील कुलकर्णी हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन जावं आणि त्याच्यावर उपचार करावा. त्या हिशोबाने आम्ही त्याला शहाद्याला या कुलकर्णी हॉस्पिटलला आणलं. आणल्यानंतर मॅडमांनी त्याच्यावर उपचार सुरू केले. आता या बाळाला बारा तारखेला इथं आम्ही ॲडमिट केलं होतं, परंतु आता त्याची परिस्थिती चांगली आहे. आता ते स्टेबल आहे आणि डॉक्टरांच्या पुढील सल्ल्यानुसार आम्ही त्याच्यावर पुढचे उपचार घेणार आहोत.